नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व मनातल्या इच्छा पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 6 तारखेला अनंतचतुर्दशी आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी काही ठिकाणी गणपती बाप्पांचं विसर्जन करायची पद्धत आहे, कारण 11 दिवसांचा गणपती, 10 दिवसांचा गणपती हा अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये अनंत चतुर्दशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची उपासना कशी करावी, पूजा कशी करावी आणि जो काही उपवास आहे तो कसा करावा आणि तो कधी करावा त्या संदर्भातली माहिती आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी अनंतचतुर्दशी कधी लागते आहे हे आपण बघूया. तर बघा, चतुर्दशी ही 6 सप्टेंबरला पहाटे 3:14 लागणार आहे आणि 7 सप्टेंबरला रात्री 1:41 संपणार आहे. थोडक्यात काय, संपूर्ण 6 तारखेचा दिवस हा पहाटेपासून ते संपूर्ण रात्रीपर्यंत, म्हणजे जसं 7 तारखेला सुरू होते आणि 1:41 चतुर्दशी असणार आहे आणि पौर्णिमा ही मध्यरात्री 7 तारखेला लागणार आहे, 1:42 सुरू होणार आहे. थोडक्यात काय, अनंतचतुर्दशी हे व्रत आपल्याला 6 तारखेला करायचं आहे आणि त्याच्याबरोबर जे काही गणपती विसर्जन आहे तर ते आपल्याला 6 तारखेलाच करायचं आहे. अनंतचतुर्दशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या 1000 नावांपैकी अनंत हे नाव आहे. अनंत ज्याचा कधी क्षय होत नाही, ज्याचा कधी अंत होत नाही, जो चिरकाळ तुमच्यासोबत असणार आहे, असं हे अनंतचतुर्दशीव्रत करायचं असतं. आणि ह्या दिवशी आपल्याला अनंता बांधायचा असतो, अनंताधागा बांधायचा असतो. आता ज्यांनी मागच्या वर्षी तो धागा बांधला आहे तर त्यांनी अर्थात तो धागा विसर्जित केला तरी चालेल आणि आता नवीन धागा बांधायचा आहे, नवीन धागा घ्यायचा आहे. पण ती सेवा कशी करायची आहे, तर ती सेवा काय करायची आहे, मांडणी कशी करायची हे आपण सुरुवातीला बघूयात. सर्वप्रथम आपल्याला अनंता तयार करून घ्यायचा आहे. अनंता तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात मिळून जाईल. जर तुम्हाला डायरेक्ट गाठण बांधलेला, गाठी असलेला अनंता भेटला तर तुम्ही तोच घ्या आणि जर नाही भेटला तर तुम्हाला त्याच्या 14 गाठी बांधायच्या आहेत. 14 गाठी हे 14 लोकांचं प्रतिनिधित्व करत असतात, म्हणून आपल्याला 14 गाठी म्हणजे तुम्ही घरच्या घरी कलावा आणून सुद्धा 14 गाठी बांधू शकता.
तर बघा, भगवान विष्णू आणि लक्ष्मीच्या फोटोचं आपल्याला पूजन करायचं आहे. तर हा फोटो जर तुमच्याकडे असेल तर आवर्जून तोच फोटो तुम्ही पूजेसाठी घ्या. तुमच्याकडे दुसरा फोटो असेल तर तोच सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता आपल्याकडे केंद्रातले जे जे सेवेकरी आहेत त्यांच्याकडे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यासोबत असलेला फोटो असणार आहे. तर आपल्याला तो फोटो घ्यायचा आहे. तो फोटो आपल्याला चौरंगावर मांडून घ्यायचा आहे. त्याचं आपल्याला पूजन करायचं आहे. आणि जो आपण 14 गाठी बांधलेला दोरा आहे ना, तो सुद्धा आपल्याला त्याचं देखील पूजन करायचं आहे. आता आपण हा विष्णूचा माता लक्ष्मीसोबत असलेला फोटो घ्यायचा आणि त्याची पूजा करायची असते. सगळ्यांना माहिती आहे लक्ष्मी खूप चंचल आहे, ती आज आहे उद्या नाही. पण ज्या ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या त्या घरांमध्ये माता लक्ष्मी अखंड चिरकाळ वास करते. आता ह्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा, सेवांना जर तुम्ही रात्री 12 वाजता केली तर नक्कीच फायदा होईल. कारण या दिवशी असं म्हटलं जातं की भगवान विष्णू माता लक्ष्मी हे पृथ्वीवर येतात आणि त्यांचं जे काही सात्विकता आहे, ज्या काही सात्विक लहरी आहेत ना, त्या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेल्या असतात. म्हणून आपल्याला या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करायची असते आणि नक्कीच या शुभ दिनाचा फायदा आपल्या सगळेजण करून घेणार आहोत. जर काही कारणाने ज्या तुम्हाला 12 वाजता सेवा करणं शक्य नाही झालं तर काही जण म्हणतात आमचं लहान बाळ आहे, सेवेला आपण लवकर केली तर चालतं, तर काही बंधन नाही, त्यांनी अगदी दिवसभरात केली तरीही चालेल. शक्यतो संध्याकाळी केलं तर अतिउत्तम, कारण अर्थात गणपती विसर्जन असणार, मग त्याच्यानंतर तुम्ही केलं तरी चालतं. बघा आता हे झालं, तुम्हाला या दिवशी काय काय सेवा करायची आहे ते आता तुम्हाला सांगणार आहे. बघा, एक छोटासा पाट ठेवला आहे, त्याच्यावर भगवान विष्णूची आणि माता लक्ष्मीची एकत्रित फोटो घेतलेला आहे, तो आपल्याला घ्यायचा आहे. त्यांना फुलं अर्पण करायची आहे, दिवा लावून घ्यायचा आहे. नैवेद्याला तुम्ही डाळिंब किंवा कुठलंही फळ ठेवू शकता, फक्त दूध साखरेचा नैवेद्य असेल तरीही चालतो, आपण तो अर्पण करू शकतो. स्वतःच्या कर्माचा गर्व झालेल्या कौंडिन्य ऋषीप्रमाणे आम्हालाही दारिद्र्य, मनस्ताप, अपमान, निंदा, लाचारी होऊ नये. आमच्यातही सदैव तुझी कृपा असावी. तुझ्या उपकाराची जाणीव, तुझ्याच अस्तित्वाचं स्मरण आणि कृतज्ञता असू द्यावी. आम्हालाही तुझी प्राप्ती व्हावी. अनंत विश्वाला सांभाळून घेणाऱ्या प्रत्येक कणाकणाचा राजा स्वामी तोच आहे. त्याच्यातच आणि त्याच्यातच तर हातामध्ये आपले दोर आहेत. हे भान असणे आणि त्यानुसार आपली कृती, आपले आचार विचार, स्वभावावर अंकुश असणे व त्या परमश्रेष्ठ प्रजापालन भगवान विष्णूंचे आणि त्यांचेच अवतार असलेले परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांचे नक्कीच नेहमी नामस्मरण, चिंतन, मनन करावे. हाच सांगणारा हा उत्सव आहे. बघा आता ज्याच्या घरात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो नाही मूर्ती आहे तर त्यांनी काय करू शकतात, तर ते भगवान विष्णूची मूर्ती ठेवू शकतात. नक्कीच जर मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करावा. तुम्ही एक वेळा पुरुषोत्तम म्हणा, एक वेळा स्त्रीसुक्तम म्हणा, नाहीतर महाराजांची मूर्ती घ्या आणि त्यांच्यावर तुम्ही अभिषेक करू शकता. आपण पाटावर जो फोटो स्थापित करून घेतलेला आहे त्याला फूल अर्पण करायचं, धूप दीप दाखवून घ्यायचे, तुपाचा दिवा लावावा आणि तुळशीपत्र जे आहेत आपण दिवस आहे म्हणजे जर तुम्ही संध्याकाळी पूजा करणार असाल तर दिवस आहे तोपर्यंत तोडून आणून घ्यायचा आहे आणि जो आपण 14 गाठी केलेला त्या दोरा आहे तो देखील तिथे पूजन करायचा आहे. नंतर आपल्याला भगवान विष्णूंचे 1000 म्हणजे विष्णू सहस्रनामावली जी आहे ती घ्यायची आहे आणि आपल्याला 1000 तुळशीपत्र देखील भगवान विष्णूच्या त्या फोटोला किंवा मूर्तीला अर्पण करायचे आहेत. आता बरेच जण म्हणतील 1000 तुळशीपत्र नाही उपलब्ध झाले तर एक जरी असेल आपल्याकडे तरी एक तुळशीपत्र जे आहे ते आपण 1000 वेळेस नावं घेऊन अर्पण करायचं आहे. आणि जेव्हा आपण हे तुळशीपत्र अर्पण करणार आहोत त्यावेळीस तो आपण 14 गाठी बांधलेला जो अनंत धागा आहे तर तो आपल्याला तिथेच ठेवायचा आहे. त्याचं देखील आपल्याला पूजन करायचं आहे त्या विष्णूच्या फोटोसमोर आणि आपल्याला हे तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आणि जर तुम्हाला नाही मिळाले 1000 विष्णू सहस्रनामावली, आता आपल्याकडे जे विष्णू सहस्रनाम आहे त्याच्यामध्ये मागच्या साईडला विष्णू सहस्रनामावली आहे, थोडेसे संस्कृत शब्द आहे, तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही यूट्यूबला लावू शकता आणि ते तुळशीपत्र अर्पण करू शकता. आता रात्री 12 वाजता करायची असेल, तुम्हाला होत असेल तर तुम्ही रात्री 12 वाजता ही सेवा करा किंवा 6 तारखेला दिवसभरात केव्हाही तुम्ही सेवा ही केली तरीही चालते. त्यानंतर तो जो धागा आहे तो आपल्याला पूजन झाल्यानंतर घरातल्या कर्त्या पुरुषाच्या उजव्या हातामध्ये बांधायचा आहे. आता महिला म्हणतील आम्ही बांधलं तर नाही का चालणार, तर चालेल. महिलांच्या डाव्या हातामध्ये बांधायचा आणि पुरुषांच्या उजव्या हातामध्ये बांधायचा आहे. आता कोणी म्हणतील की आमचा मुलगा मुलगी जे आहेत ते बाहेर आहेत, मग आपण काय करायचं, तो कलावा किंवा ते जे आहे ना ते तयार करून ठेवायचं, कारण हे संरक्षण कवच आहे. बघा आता हे जे 14 गाठी आहेत ना तर ते 14 लोकांचं प्रतिनिधित्व करतात. आता कोण कोण आहे ते तर ते बघूया. भूलोक, स्वरलोक, नंतर महरलोक, जनलोक, तपोलोक, ब्रह्मलोक, अटल, विठ्ठल, सतल, रसातल, तलताल, महाताल आणि पातलोक. बघा या सगळ्यांचे हे प्रतिनिधित्व करतात. अनुष्ठानाप्रमाणे आपण जर या गोष्टी केल्या जर ही सेवा करून तर तुम्ही ह्या बांधल्या तर नक्कीच तुम्हाला कुठलीही भीती राहत नाही. अनंत जन्माचं जे काही पातक आहे ते नाहीसं होतं. भगवान श्रीहरी विष्णूंची तुमच्यावर कृपा राहते. नक्कीच तुम्ही ही सेवा करावी. आता उपवास करावा का? तर उपवास करावा नक्कीच. अनंत चतुर्दशीच्या दिवशी दुसऱ्या दिवशी तुम्ही उपवास करा, पण नाही शक्य झालं तर तुम्ही ही मांडणी करून पूजा करा. तुम्हाला आवर्जून करायची आहे. आता अनंत चतुर्दशीला आपल्याला सत्यनारायण देखील चुकवायचा नाही आहे. अनंतचतुर्दशी हा दिवस भगवान श्री हरी विष्णूला समर्पित आहे. सत्यनारायणासारखी मोठी कोणतीच सेवा नाही. काही ठिकाणी 1.5 दिवसांचा गणपती असतो, काही ठिकाणी 5-7 दिवसांचा अनंत चतुर्दशीचा असतो. तर मग सत्यनारायण आपल्याला अनंत चतुर्दशीला दिवसभरात कधीही करायचा आहे. पौर्णिमेचं सत्यनारायण आपण प्रदोषकाळी करत असतो, पण अनंत चतुर्दशीच्या दिवशी, कारण ती चतुर्दशी दिवसभर असणार आहे, त्यामुळे अगदी तुम्ही गणपती विसर्जनाच्या आधी पण करून आपल्या घरात साध्या पद्धतीने सत्यनारायण करू शकता. अगदी आपण पौर्णिमेला करतो ना, सेम आपल्याला साध्या पद्धतीने त्याच दिवशी सत्यनारायण देखील करायचा आहे. आणि कारण गणपती विसर्जनाचा जो काही दिवस असतो ना, आपला सत्यनारायण आहे त्याचा काहीही संबंध नाही, कारण गणपती बाप्पा त्यांच्या घरी जाणार आहे, तर आपण
अनंत चतुर्दशीचं सत्यनारायण करणार आहोत.
दिवशी उत्तर पूजा करावी का? कारण अर्थात पौर्णिमा येते. बघा आता मी माझं सांगते, कारण दुसऱ्या दिवशी लगेच पौर्णिमा लागणार आहे. आपण श्रावण महिन्यामध्ये कशा कंटिन्यू पूजा केल्या होत्या ना, तशीच मी आदल्या दिवशी केलेली सत्यनारायणाची पूजा ठेवणार आहे, कारण बघा पौर्णिमा लागणार आहे. मग परत प्रदोषकाळी मी पूजन करून घेणार आहे सत्यनारायणाचं, म्हणजे पौर्णिमा कालावधीमध्ये, आणि तीच पूजा मी कंटिन्यू करणार आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी जी पूजा मांडलेली आहे तीच परत पौर्णिमेला मी कंटिन्यू करणार आहे. आणि त्यानंतर आणि जी आपण पूजा मांडलेली आहे श्री विष्णू भगवान यांची अनंत चतुर्दशीची, त्याची मात्र उत्तर पूजा करणार मी. आता प्रत्येकाला हा प्रश्न पडू शकतो की कर्त्या पुरुषाच्या हातामध्ये आपण अनंत बांधलेला आहे अनंत चतुर्दशीच्या कालावधीमध्ये, मग त्यांनी मांसाहार त्यांना वर्ज आहे का? तर बघा सांगते तुम्हाला, त्यांचा मांसाहाराचा आणि अनंता धाग्याचा काहीही संबंध नाही. अनंता धागा हा आपण संरक्षण कवच म्हणून बांधलेला आहे, त्यामुळे अजिबात कुणी संभ्रमात पडू नये की अनंता धागा बांधल्यानंतर मांसाहार वर्ज आहे, तर त्याला कोणतेही नियम नाही आहेत. शक्यतो तर नियमावली ही आपापल्या घरातल्या पद्धतीनुसार आपण करायची आहे, पण हे संरक्षण कवच म्हणून आपण बांधलेलं आहे.
तर असा हा छोटासा व्हिडिओ आहे. अनंत चतुर्दशीचं व्रत कसं करावं, पूजा मांडणी अगदी साध्या पद्धतीनं कशी करावी आणि अनंता धागा काय असतो, का बांधावा लागतो, ह्याच्यासाठीचा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ज्यांना हवा आहे त्यांच्यासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि सेवा करा, सेवा करा, सेवेकरी व्हा, जास्तीत जास्त सेवा लोकांपर्यंत पोहोचवा. सेवा केल्यापेक्षा सेवेकरी घडवणं यासारखं दुसरं पुण्य कोणतंच नाही. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आवडला असेल तर एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरू नका. चला तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये परत भेटणारच आहोत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.